हॅलो, माझं नाव ग्रीष्मा शिवलकर. मी अंधेरी मुंबईवरून आहे. मी दहावीत असताना मला नागीण झाली होती. मला पेपर पण देता नाही आले बरोबर, एक्झाम देता नाही आली. लास्टचा पेपर होता मराठीचा, तेव्हा मला समजलं की मला नागीण झाली. तेव्हा माझी मम्मी मला साध्या डॉक्टरकडे घेऊन गेली. त्यांनी नॉर्मल औषधं दिली, पण त्यांनी काही फरक नाही पडला. पण तरी पण नागीण खूप वाढली होती आणि त्याच्यामुळे मग नंतर थोड्या दिवसांनी आम्ही पथ्य वगैरे पाळले, पण तरीही नागीण खूप म्हणजे मोठे मोठे फोड्या वगैरे आल्या होत्या. मग नंतर थोड्या दिवसांनी ते बरं पण झालं. पण त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी मला श्वासाचा प्रॉब्लेम व्हायला लागला. त्या नागिनमुळे माझे मसल्स वीक झाले छातीकडचे, आणि मसल्स लंग्स पण वीक झाले आणि हाताकडचे पण मसल्स वीक झाले. त्याच्यामुळे मग मला चालता नाही यायचं, चालताना दम लागायचा. कॉलेजला वगैरे जायची तेव्हा जिने चढताना दम लागायचा, घरी असताना पण दम लागायचा, किंवा झोपली तर मला खोकला खूप यायचा, झोपायला नाही व्हायचं मला. उठून बसायची मी, रात्र रात्रभर उठायची आणि बसायची. आणि मग एकदा एकदा खूपच जास्त श्वासाचा त्रास झाला. एकदा जुलै महिन्यात दोन हजार चौदामध्ये खूप पाऊस पडत होता आणि दुपारच्या वेळी मला खूप श्वासाचा त्रास व्हायला लागला. तेव्हा मम्मी आणि सगळीजण मला डॉक्टरकडे घेऊन झाले. तर डॉक्टरनी सांगितलं की हिला ॲडमिट करावं लागेल. मुंबईमध्येच हॉस्पिटल आहे, तिथे ॲडमिट केलं. तिथे मी वीस दिवस तरी ॲडमिट होती. त्यांनी तेव्हाही तेव्हा मला बायपाप मशीन लावली होती, पण ते मास्क होता, तोंडाने लावलेलं त्या लोकांनी. आणि तेव्हा मला बायोप्सी केलेली, म्हणजे एक मसलचा पीस त्या लोकांनी एक नेलेला वेगळा इथे. माझं वजनही कमी झालेलं, थर्टी टू होतं माझं वजन तेव्हा. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू थोड्या दिवसांनी मला हळूहळू बरं वाटत पण गेलेलं, गोळ्यांमुळे व्यवस्थित झालेली. त्याच्यानंतर परत मला त्रास झाला श्वासाचा. मला चालताना दम लागायचा, जिना चढताना नाही व्हायचं. परत माझा हात पण नाही वरती व्हायचा, कारण हाताचे मसल्स पण वीक झाले होते. शोल्डरच्या इथून मला हात वरती करायला नाही व्हायचा. तर त्याच्यानंतर तो त्रास तर होताच, पण श्वासाचा त्रास पण होता. मला श्वास घ्यायला नाही व्हायचं व्यवस्थित आणि जिने पण चढता नाही यायचं तेव्हाही. तर एक दिवस असं खूप जास्तच झालं, म्हणजे माझा बीपी पण लो झालेला, पण समजलं नाही होतं कोणाला की बीपी लो झालाय करून माझा. म्हणजे फर्स्ट टाइम असं झालं होतं म्हणून कोणाला समजलं नव्हतं की बीपी लो. तर मला चक्कर वगैरे यायचं, तर म्हणजे मी सांगायची घरी की मला चक्कर येत आहे, मला बसता नाही येत आहे. बसल्या बसल्या असंच मी पडायची, झोप यायची मला जास्त. तर एक दिवस असंच मी आमच्या बाजूच्या डॉक्टर बाजूच्या दवाखान्यात गेली. तिथे त्यांनी मला खूप ॲडमिट करून घेतलं आणि तेव्हाच मी सिरियस खूप झाली म्हणून त्या लोकांनी मला तुझ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. तर तिथे मी खूप सिरियस होती आणि मी एक महिना तरी व्हेंटिलेटरवर होती. त्या लोकांनी व्हेंटिलेटरवर असल्यामुळे मग मला त्या लोकांनी ट्रॅकेस्टॉमी करायचं सांगितलं पप्पा मम्मींना आणि माझं ट्रॅकेस्टॉमी केलं. त्याच्यानंतर एक महिन्यानी त्या लोकांनी जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं मला. तेव्हाही ती मशीन लावलेली होती, बायपाईप मशीन. त्यांनी मला श्वास घ्यायला यायचा आणि ऑक्सिजन पण लावलं होतं. ऑक्सिजन आणि बायपाईप दोन्ही चालू होतं. तर ऑक्सिजन हॉस्पिटलमध्येच माझं निघालं, पण बायपाईप मशीन तर होतीच. आणि त्या लोकांनी ट्रॅकेस्टॉमी केलेली, तर ट्रॅकेस्टॉमीच्या इथे त्या लोकांनी ती बायपाईप मशीन लावलेली आणि त्याचं टेम्परेचर होतं वी वीस होतं. आणि त्याच्यानंतर मला त्या लोकांनी डिस्चार्ज दिला. हे दोन हजार सोळाचं आहे. आणि नंतर मग मी घरी आली, पण घरी पण मी उठायची नाही, बेडवरच असायची, सगळं बेडवरच खायची वगैरे. आणि माझ्या नाकाला पण नाकातून नळी होती, कारण मला तोंडाने खायला नाही यायचं, कारण घशाकडे ट्रॅकेस्टॉमी केलेली. आणि मग नळी होती नाकातून, नाकातून नळी माझी मम्मी त्याच्यातून मला भरवायची. आणि त्यानंतर मला पायाला पण त्यांनी हे हे केलं, म्हणजे सलाईन वगैरे लावलेला, हाताला वगैरे पण लावलेला. आणि त्या लोकांनी मग नंतर घरी आल्यावर मग डिस्चार्ज दिला, मी घरी आली. नंतर तेव्हा ही मशीन माझी चालू होती, बायपाईप मशीन. त्याचं टेम्परेचर वीस होतं. आणि तेव्हाच माझा मामा उमेश कांबळी त्यांनी मला सांगितलं की निरामयचा निरामय करायला. त्यांनी कोणा त्यांच्या फ्रेंडकडून सांगितलं होतं की निरामय करायचं आणि बरं होतं. तर आम्ही तिथे कॉल केला, माझा मामा गेला स्वतः. त्याच्यानंतर मग निरा नंतर मग मी निरामय पण चालू केलं हळूहळू. आणि त्याच्यानंतर माझं जी मशीन होती त्याचं टेम्परेचर हळूहळू कमी होत झालं, वीसवरून अठरा, अठरावरून सतरा. आणि मग हळूहळू मी मशीन काढून पण फिरायची. मग नंतर आम्ही डॉक्टरकडे गेलो, मग त्यांनी सांगितलं की आता व्यवस्थित श्वास घेता येतोय तुला, तर आपण त्या ट्रॅकेस्टॉमीच्या इथे पट्टी लावून बघूया. तर मग आम्ही मग परत, आणि तेव्हाही निरामय चालू होतं. आणि मग आम्ही डॉक्टरकडे गेलो, मग त्यांनी सांगितलं की ते ट्रॅकेस्टॉमी काढलं आणि मग तिथे एक पट्टी लावली. आणि मग त्या लोकांनी बघितलं की काही त्रास होतोय की नाही परत, म्हणून त्याच्यानंतर मग ते लावली पट्टी. आणि मग मी घरी आली आणि मग व्यवस्थित मला काही त्रास नाही होत होता, श्वास घ्यायला दम पण नाही लागत होता. आणि निरामयमुळे हे व्यवस्थित झालेलं, हळूहळू कमी झालेली मशीन. आणि त्याच्यानंतर मग थोड्या दिवसांनी ती पट्टी पण निघाली आणि त्या लोकांनी तिकडे स्टिचेस घातले आणि ते बंद केलं व्यवस्थित. माझा जो आजार होता त्याच्यावर तर गोळ्या चालूच होत्या, पण त्याचा जो असर आहे तो खूप हळू होता, एकदम स्लो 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 होत होता. पण जेव्हापासून मी निरामय करायला चालू केलं तेव्हा त्याच्यामुळे जो ग्रीप मिळाला आणि मला खूप लवकर बरं वाटायला लागलं. यामुळे मी हे सगळे आजार बरे झाले आणि मी व्यवस्थित चालायला लागली, फिरायला लागली, कॉलेजला पण जायला लागली. त्याच्यामुळे मी निरामयची खूप thank you thankful आहे आणि thank you so much Niraamay.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.